आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
महाराष्ट्रातील राजकारणाचा केंद्रबिंदू व महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस व महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री निशिकांत भोसले पाटील दादा, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सांगली जिल्हा, तसेच इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. करलहट्टीतील रामदास शेंडगे यांचा संघर्षमय यशाचा प्रवास, गावातून भव्य मिरवणूक. करलहट्टी, तालुका कवठेमहांकाळ येथील अतिशय गरिबीमधून आलेले रामदास पांडुरंग शेंडगे यांनी जीवनात खडतर परिस्थितीवर मात करत पोलीस उपनिरीक्षक PSI पद मिळवले. रामदास यांनी जिल्हा परिषद शाळा करलहट्टी येथे पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. पुढे शिंगणापूर विद्यालय व राजे रामराव शिक्षण विद्यालय जत येथे जाऊन त्यांनी शिक्षण घेतले. आयुष्यात आर्थिक तंगी, एक वेळ कपड्याचा अभाव अशा अडचणींवर मात करत त्यांनी पोलीस भरती, त्यानंतर PSI परीक्षेत यश मिळवले. त्यांच्या या उज्ज्वल कामगिरीच्या गौरवार्थ गावातून ढोलताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी ग्रामपंचायत सरपंच मच्छिंद्र हजारे, उपसरपंच उमेश ओलेकर, पोलीस पाटील प्रभाकर हजारे, चेअरमन श्री ओलेकर, माजी सैनिक दादासो आटपाडकर, माजी सरपंच सुखदेव मासाळ, समाजसुधारक विठ्ठल पांढरे, मुख्याध्यापक शिवाजी सलगर, पोपट कोळेकर, राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामदास शेंडगे यांनी पुढे जाऊन गावात ग्रंथालय सुरू करण्याचा मनोदय व्यक्त केला असून आपल्या अनुभवातून इतर मुलांना प्रेरणा मिळावी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे भविष्य घडावे यासाठी ते स्वतः पुढाकार घेत आहेत. या त्यांच्या यशाचा व कार्याचा सर्वत्र गौरव होत असून धमक आणि परिश्रमाच्या बळावर यश मिळवण्यासाठी रामदास शेंडगे हे आजच्या तरुणांसाठी आदर्श ठरत आहेत.
PSI रामदास शेंडगे यांच्या वस्तीवरती आपण आत्ता आलो आहोत. ही त्यांची वस्ती, हे त्यांचे या ठिकाणी असणारे वडील आणि त्यांचे मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. आपण रामदास शेंडगे यांची परिस्थिती कशी होती आणि त्यांनी PSIपर्यंत कशी मजल मारली याची माहिती आपण आता त्यांच्या वडिलांच्याकडून जाणून घेणार आहे. तत्पूर्वी हे रामदासचं घर, रामदासच्या घरामध्ये हे सगळं अशा पद्धतीनं असणारा त्याचा हा संसार आपण या ठिकाणी बघतोय. रामदासनं आणि रामदासच्या आईनं, वडिलांनी कसं काबड कष्ट करून ह्या ठिकाणी मुलाला शिकवलं याची माहिती आपण या ठिकाणी त्यांचे वडील पांडुरंग शेंडगे यांच्याकडून घेणार आहे. तेव्हा या ठिकाणी पांडुरंग शेंडगे उपस्थित आहेत, आपण त्यांनाच माहिती विचारूया.
नमस्कार. मी माझ्याबद्दल माझी सुरुवात माझ्या गरिबत माझ्या आजोबा आज्या वडिलापासून कायमस्वरूपी माझी गरिबी असून माझा मुलगा रामदास शांत. तसेच बघायला गेलं तर माझेसुद्धा शिक्षण आमच्या गरिबीनुसार थोडंफार कमी झालेलं आहे, त्यामुळं आम्हाला काही शिकायला मिळालेलं नाही. त्याच्यामुळं मी रामदास आपला मुलगा काहीतरी कुठंतरी आपल्याला जरा शिक्षण द्यावं ह्या आमच्या विचारात असताना आम्ही काहीतरी काबड कष्ट करून रोजगार करून त्याचा खर्च असं का आम्ही करत आतापतोर आलो. त्याच्यानंतर आम्हाला तसेच शिक्षक पोपट कोळेकर, आमचे जवळपासचे शिवाजी सरगर हे शिक्षक गुरुजी असताना त्यांनी पण आम्हाला बरीचशी साथ दिली, त्यांचीसुद्धा आम्ही आभार मानतो त्या गोष्टीबद्दल. तसेच पुढं आम्ही शिकत शिकत शिंगणापूर बाहेर शिकत शिकत असं करत आमच्या मुलाला आम्ही शिक्षण केलं. त्याच्यानंतर तो <clears throat> Maharashtra पोलीसमध्ये तो नशिबार्थान तो भरती झाला. त्याच्यानंतर तो त्याच्या पायरीनुसार हवालदार झाला. त्याच्यानंतर तिने आयुष्य आपले घटवून आणण्यासाठी प्रयत्न केला, परीक्षा दिली आणि PSIची परीक्षा दिल्यानंतर तो <clears throat> उत्तीर्ण चांगला झाला. ह्याच्याबद्दल आम्ही आमच्या मुलाला आम्ही आभार मानतो आमच्या परिस्थितीनुसार. असेच सगळ्यांनी आपल्या गावच्या मुलांनीसुद्धा असेच करत राहावं हेच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रामदास पांडुरंग शेंडगे, राहणार करलहट्टी. तरी मी लहानापासून जिल्हा परिषद शाळा करलहट्टी या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि परिस्थिती हलाखीची असताना सुद्धा माझ्या आईवडिलांनी मला लहानापासून सातवीपर्यंत करलहट्टी या शाळेमध्ये आम्हाला शिक्षणासाठी त्यांनी कष्ट काबाड करून मला शिकवण्यात आलं. तिथून मी सातवीला जिल्हा परिषद शाळेमधून मी सातवीतून शिंगणापूर या ठिकाणी श्री मल्हार हायस्कूल शिंगणापूर या ठिकाणी हायस्कूलला मी सातवीपासून दहावीपर्यंत गेलो. त्या ठिकाणी मी दहावीपर्यंत शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन मी पुढील शिक्षणासाठी कॉलेजला जत या ठिकाणी मी गेलो आणि त्या ठिकाणी राजे रामराव महाविद्यालय जत या ठिकाणी 12वीपर्यंत शिक्षण घेतलं. तिथून मी शिक्षण झाल्यानंतर परिस्थिती हालाकीची असल्याकारणानं मी बाहेरगावी कामासाठी गेलो. मुंबई या ठिकाणी, अंबरनाथ या ठिकाणी कंपनीमध्ये 4 वर्षे काम केलं आणि त्यानंतर मी विचार केला की ह्या ठिकाणी आपणाला स्वतःचं संगोपन आणि बाहेरच्या परीक्षा देता येणार नाही, म्हणून मी अभ्यासासाठी परत वापस आपल्या गावी आलो आणि कवठेमहांकाळ या ठिकाणी तालुक्यावरती जे स्पर्धा परीक्षेचे क्लासेस तिथं मी स्वतः चालू केले. स्वतः मी फिजिकल मुलांचे घ्यायचं, नंतर लेखीसुद्धा स्वतःच मी शिकवायचं. त्यामुळं मी त्यातून माझी प्रगती झाल्याकारणानं मी 2013ला पोलीस या क्षेत्रामध्ये भरती झालो आणि त्यानंतर पोलीस क्षेत्रामध्ये भरती झाल्यानंतर आज 2025पर्यंत 12 वर्षे नोकरी चालू आहे माझी. तर ह्या कालावधीमध्ये 7 वर्षानंतर मला हवालदार केला या पदावरती पदोन्नती मिळाली. त्यानंतर पदोन्नती मिळाल्यानंतर मी 5 वर्षे होत असताना मी PSI या परीक्षेसाठी मी पात्र झालेलो होतो. त्यासाठी मी परीक्षा PSI परीक्षा दिली. त्यावेळी अभ्यास केला, भरपूर ग्राउंडचा अभ्यास केला, लेखीचा अभ्यास केला आणि मी अभ्यास करून परीक्षा पात्र झालो आणि उत्तीर्ण झालो त्यामध्ये. आणि आज या करलहट्टी गावामध्ये सांगायचं म्हणजे माझ्या या खडतर या जीवनामध्ये मी आईवडिलांनी माझ्यासाठी भरपूर काही कष्ट करून मला शिकवून आज मी इथंपर्यंत पोचलो. आणि मला असे शिक्षक पण पहिले जिल्हा परिषद शाळा करलहट्टी या ठिकाणी पहिले ते सातवीपर्यंत कोळेकर सर, पोपट कोळेकर सर, त्यांचं मालेवाडी गाव आणि शिवाजी सरगर सर कुडनूर या ठिकाणचे मला लाभले. त्यांनी पहिलीपासून मला चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं आणि माझा पाया मजबूत केला आणि पाया मजबूत केल्यामुळे मी आज या ठिकाणी पोचलो गेलो. तर त्यांचं मी मनापासून आभारी आहे. तर असंच मला त्यांचं सहकार्य शेवटपर्यंत लाभावं आणि पुढील परीक्षेसाठी मी चांगल्या पद्धतीने अभ्यास करेन, चांगलं मी पुढं काय तर कार्य करून दाखवेन, हीच अपेक्षा ठेवतो. सर, जय हिंद, जय हिंद महाराष्ट्र.